अत्यंत हे सरकार आधीचं घटनाबाह्य पद्धतीनं चाललं. जस्टिस dy chandrachud, बरं का, हे मी म्हणत नाही, जस्टिस dy chandrachud यांनी घटनापीठावर बसून महाराष्ट्र असेल, त्यानंतर जो आता संभलचा विषय आहे, वर्शिप ॲक्ट, हे सगळे त्यांनी अत्यंत घटनाबाह्य कामं करून देशामध्ये एक प्रकारची आग लावली. महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकारला सुप्रीम कोर्टानं संरक्षण दिलं, त्या dy chandrachudजी होते. आणि आता त्याच पद्धतीनं पुढे हे घटनाबाह्य काळजीवाहू सरकार आहे. हे काळजीवाहू सरकार, केअरटेकर गव्हर्नमेंट, ये भी संविधान के खिलाफ है. हे सुद्धा काळजीवाहू सरकार घटना सव्वीस तारखेला मुदत संपते, संपलेली आहे विधानसभेची. नवीन विधानसभा सव्वीस तारखेला नवीन सरकार हे अस्तित्वात येणं हे घटनेनुसार आवश्यक होतं. आता हे त्यांचे त्यांचे भाडोत्री कायदे पंडित काही कागद आणून दाखवतील, पण आम्ही जर असतो तर एवढ्याला राष्ट्रपती राजवट लावली असती, मी वारंवार सांगतो. अद्याप कोणीही सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. निकाल लागून किती दिवस झाले? दहा दिवस होऊन गेले. चोवीस तासामध्ये खरं म्हणजे एवढं बहुमत आहे, सरकार स्थापनेचा दावा करायला पाहिजे होता. अद्याप ह्यांच्यापैकी कोणीही सरकार स्थापनेचा दावा का केला नाही? का केला नाही? बहुमत आहे ना आपल्याकडे, सरकार स्थापनेचा दावा आपण केला नाही. अद्याप मुख्यमंत्री कोण, भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता कोण, या संदर्भात निर्णय झाला नाही. इतका मोठा पक्ष, इतके मोठे नेते, इतकं मोठं बहुमत, तरीही विधिमंडळ पक्षाचा नेता ते अद्याप त्यातून निवडू शकले नाही. सरकार स्थापनेचा दावा नाही अद्याप. राज्यपालांना कोणी भेटलेलं नाही जाऊन सरकार स्थापनेसाठी, आणि राज्यपाल हे चालू देतात काळजीवाहू सरकार घटनाबाह्य. आणि त्या पक्षाचे प्रांताध्यक्ष बावनकुळे सांगतात पाच तारखेला शपथ घेऊ. हे का राज्यपाल आहेत का? हे म्हणतात पाच तारखेला शपथ घेऊ. यांना राज्यपालाचे अधिकार दिलेले आहेत का? आम्ही पाच तारखेला शपथ घेऊ. राज्यपालांनी सांगितलंय का? राज्यपालांना तुम्ही सांगितलंय का? राज्यपालांनी कळवलंय का?
सरकार स्थापनेचा अद्याप दावा करायला हे तयार नाहीत. का घाबरलाय का तुम्ही? कशाकरता आपण सरकार स्थापनेचा दावा करत नाहीयेत? ही अत्यंत गंभीर स्थिती, घटनात्मक पेचप्रसंग काळजीवाहू सरकारच्या बाबतीत सुद्धा या महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा निर्माण होतोय. याला सर्वस्वी जबाबदार जस्टिस dy chandrachudच आहेत. सुप्रीम कोर्ट आहे, निवडणूक आयोग, हे सगळ्या घटनात्मक संस्था या महाराष्ट्रात जो फियास्को झालेला आहे त्याला जबाबदार आहेत. फडणवीस काय सांगतात आमचे?